jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अप्पर तहसील कार्यालय पठार भागातील घारगाव किंवा ग्रामस्थांच्या सहमतीने ठिकाणी व्हावे. Nashik Pune semi high speed railway मार्ग संगमनेर मार्ग झाला पाहिजे, तसेच संगमनेर जिल्हा व्हावा या तीन प्रमुख मागण्यांच्या संदर्भाने शनिवारी येथील प्रांत कचेरीसमोर संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. अहिल्यानगर जिल्हा महिला शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्षा माजी नगरसेविका सौ विमलताई पुंडे यांच्या नेतृत्वाखाली व शिवसेना सचिव डॉक्टर मनीषाताई कायंदे यांच्या सूचनेनुसार कोपरगाव येथील बस स्थानकाला शिवसेना महिला आघाडीने अचानक भेट दिली. यावेळी वाहतूक निरीक्षक गिरीश खेमनर व अमित हापसे, वाहतूक नियंत्रक राजेंद्र भागवत व तलत व लताताई देठे यांच्या समवेत बस स्थानक परिसराची पाहणी करण्यात आली. या पाहणी दरम्यान महिलांसाठी सुलभ शौचालय आहे, परंतु तेथे स्वच्छतेचा अभाव तसेच तेथे महिलांकडे पैशांची मागणी करण्यात येत असल्याचं निदर्शनास आलंय व हिरकणी कक्ष उभारणी केलेली आहे, परंतु तेथे सतत कुलूप असते आणि त्यामुळे वापर होत नाही. विशाखा समितीची माहिती दर्शनी भागात लावलेली नाही. खानपान गृह नसून पिण्याच्या पाण्याची कोणतीही चांगली व्यवस्था नाही. जी पाण्याची सोय आहे ती पाणी पिण्यासाठी योग्य नाही आणि त्यामुळे तेथील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतलेले आहेत. प्रवासी महिलांच्या बस स्थानक परिसरात तसेच प्रवासादरम्यान मोठ्या प्रमाणात पर्स आणि मौल्यवान वस्तूंच्या चोऱ्या होत असतात. बस स्थानक परिसरात स्वच्छता अभाव आहे, सर्वत्र कचरा व दुर्गंधीचे साम्राज्य आहे. अशा प्रकारे कोपरगाव बस स्थानकाची परिस्थिती आहे. तशा प्रकारचे निवेदन उपस्थित अधिकाऱ्यांना महिला आघाडीकडून देण्यात आले. या प्रसंगी शिवसेना महिला जिल्हा अध्यक्षा माजी नगरसेविका विमलताई पुंडे, उर्मिला लोळगे, कमल नरोडे, सुवर्णा दरपले, सोनाली धामणे, रोहिणी पुंडे आदींसह महिला शिवसैनिक उपस्थित होत्या.
तर आम्ही ज्यावेळेस हा सर्वे करायला गेलो त्यामध्ये आम्हाला असे दिसून आले की तिथे शौचालयाची ही थोड्या प्रमाणामध्ये दुरावस्था आहे, तिथे अस्वच्छता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी महिलांकडून पैसे आकारले जातात. हिरकणी कक्षाबाबत पण आम्ही सूचना दिला की ते तातडीने महिलांना तिथे फुलं उपलब्ध असायला हवं. त्याचप्रमाणे आम्ही तिथे स्वच्छतेच्या सुद्धा सूचना दिल्या. आम्हाला तिथे स्वच्छतेचा अभाव आढळला, जेणेकरून तिथे येणारा जो प्रवासी आहे तो सामान्य कुटुंबातला आहे, बसचा बसचा प्रवासी, त्याची गैरसोय होता कामा नये, तो साथींच्या आजाराला बळी पडता कामा नये, असे सर्व आदेश आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत.
बाळासाहेब थोरात हे गेले चाळीस वर्ष संगमनेरचे आमदार होते. आता त्यांनी पराभवातून बाहेर यावे. संगमनेर तालुक्यात विजेचा प्रश्न हा तीन महिन्यात तयार झाला नसून तो अगोदरच होता, त्यावर मी काम करणार असल्याचंही संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले. तसेच संगमनेरमधील आश्वीच्या अप्पर तहसीलाच्या स्थगितीचे आदेश काढण्यात आले असल्याचं आज रविवारी सकाळी संगमनेर येथे खताळ यांनी सांगितलं आहे.
नगर येथे सुद्धा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थित बैठक मी साहेबांशी चर्चा केल्यानंतर घेण्यात आली होती, परंतु त्या बैठकीला जाण्यापूर्वी माझी थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे मी त्या बैठकीला उपस्थित नव्हतो. परंतु अधिकाऱ्यांना वेळोवेळी आपण वरिष्ठ अधिकारी एम एस सी बीचे असतील त्यांना सूचना देऊन या संगमनेर तालुक्यामध्ये विजेचा पुरवठा सुरळीत कसा राहील यावर सूचना दिल्या आहेत.
बेलपिंपळगाव हद्दीत बेलपिंपळगाव फाटा ते बेलपिंपळगाव या रस्त्याच्या खड्डे दुरुस्तीचे काम सुरू आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याबाबतची तक्रार बांधकाम विभागाकडे करण्यात आली आहे. ग्रामपंचायत आणि बेलपिंपळगावकरांनी शुक्रवारी या प्रकरणी बांधकाम विभागाला निवेदन दिले. बेलपिंपळगाव फाटा ते बेलपिंपळगाव या अडीच किलोमीटर रस्त्यावरील खड्डे बुजविण्यासह दुरुस्तीचे काम सुरू आहे. करंजी येथील बस स्थानक परिसरातील भोसे रोड तसेच अहिल्यानगर पाथर्डी महामार्गावरील अतिक्रमणे चार मार्चपर्यंत काढून घ्यावीत अशी नोटीस व्यावसायिकांना मिळाली आहे आणि त्यानंतर रस्त्यावरील अतिक्रमण केलेल्या दुकानदारांवर व व्यावसायिकांनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गावात भांडणे सोडवतो काय असे म्हणत मारहाण करून एकास धमकी दिल्याची घटना शिरसगाव येथे घडली आहे. संजय हिराळे हे बाजारामध्ये बाजार करीत असताना ऋषिकेश जाधव, आदित्य गवारे, अभि रासने, अक्षय कुप्ते, विनय गायकवाड, ओमकार जाधव हे आले आणि गावात झालेले भांडणे सोडवण्यासाठी का आला असे हराळे यांना म्हणालेत. ऋषिकेश जाधव व आदित्य गवारे यांनी हराळे यांना मारहाण केली आहे. तो खाली पडला असता अभि रासने, अक्षय कुप्ते, ओमकार जाधव यांनीही मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. मढी यात्रेत मुसलमानांना बंदी करणारा ठराव प्रशासनाने रद्द केला. गावकऱ्यांनी एकजुटीने पुन्हा नियमानुसार ठराव करावा, तो कसा रद्द होतो ते पाहू, अधिकारी ठराव रद्द कसा करतात तेच आता पाहायचे आहे, असे वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी मढी येथे रात्री केले. मढीच्या यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांना बंदी करण्याचा ठराव मढीचे सरपंच संजय मरकड यांनी केला आहे. हा ठराव वादग्रस्त ठरला असून तो प्रशासनाने रद्द केला आहे. या ठरावाचे समर्थन करण्यासाठी राणे यांच्या उपस्थितीत रात्री मढीत सभा झाली. यावेळी आमदार संग्राम जगताप, सागर बेग, महंत आदिनाथ महाराज शास्त्री, दीपक महाराज काळे, अशोकनाथ पालवे व्यासपीठावर उपस्थित होते.
नेवासा तालुक्यातील मोर्या चिंचोरे येथून डंपर व ट्रॅक्टरद्वारे मोठ्या प्रमाणात मुरमाची वाहतूक सुरू असून महसूल प्रशासनाने मात्र हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून आहे. रात्रंदिवस येथून ट्रॅक्टर व डंपरद्वारे हजारो ब्रास गौण खनिजांची वाहतूक सुरू आहे. महसूल प्रशासन हे नेमके करते तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. या वाहतुकीमुळे सोनई मोरे चिंचोरे रस्त्याची पूर्णपणे वाट लागली आहे. महसूल प्रशासनाच्या व पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने या गौण खनिजाची वाहतूक सुरू असल्याचे उघडपणे बोलले जात आहे. यावर कारवाई होणे सध्या आवश्यक आहे. जामखेड शहरामध्ये रात्री दरोडा घालणाऱ्या टोळीतील सात आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं आहे. धाराशिव येथील आरोपींकडून सतरा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रतीक्षा शंकर रोकडे या त्यांच्या कुटुंबियासह घरी असताना अज्ञात सात ते आठ आरोपी हे तोंडाला रुमाल बांधून चाकूसारखे हत्यार घेऊन घरात येऊन त्यांना चाकूचा धाक दाखवून फिर्यादी, तिची बहीण व त्यांची आई यांच्या अंगावर सोन्याचे दागिने व घरातील पैसे बळजबरीने चोरून नेलेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.